आणि आता बातमी आहे SunetraPawar यांच्या संदर्भात. SunetraPawar आज उमेदवारी अर्ज भरणार आहेत. अर्ज भरल्यानंतर SunetraPawar यांची जाहीर सभा होणार आहे. सभास्थळी कार्यकर्त्यांनी जोरदार तयारी सुद्धा केलेली आहे. सभास्थळाची जय पवार यांनी पाहणी केलेली आहे आणि या सभास्थळावरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे यांनी. पाहूया.
बारामती लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या उमेदवार SunetraPawar यांचा आज उमेदवारी अर्ज भरला जाणार आहे आणि त्यानंतर या ठिकाणी जाहीर सभा होणार आहे. आपण पाहू शकतो की समोरच्या बाजूला खुर्च्या मांडलेल्या आहेत. जिल्हाभरातील महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी या सभेला येणार आहेत आणि या सभेला विशेष म्हणजे आपण या ठिकाणी पाहू शकतो की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, खासदार प्रफुल्ल पटेल तसेच केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले हे सगळे या सभेला उपस्थित असणार आहेत. या ठिकाणी कार्यकर्त्यांची सकाळी सकाळी जोरदार तयारी सुरू झाल्याचे पाहायला मिळतंय. या ठिकाणी काही कार्यकर्ते देखील आलेच आपल्याला पाहायला मिळतंय. SunetraPawar काही वेळातच या ठिकाणी येतील. अजित पवारांचे SunetraPawar आणि अजित पवारांचे पुत्र पार्थ पवार या ठिकाणी येताना दिसत आहेत. या ठिकाणी ते सभास्थळी पाहणी करतायत, कार्यकर्त्यांना भेटतायत. ही जी सभा आहे ती जोरदार सभा होणार आहे आणि या सभेच्या माध्यमातून महायुती जी आहे ती शक्ती प्रदर्शन करणार आहे. या ठिकाणी महायुतीचे काही कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. आज कार्यकर्ते या ठिकाणी तयारी करतानाच दिसत आहेत आपल्याला. आज या ठिकाणी सुनेत्रा पवारांचा उमेदवारी अर्ज दाखल केला जाणार आहे. किती कार्यकर्ते येणार आहेत आणि एकूण कशी तयारी आहे?
कार्यकर्ते आपण बघता या ठिकाणी उन्हाळा असल्यामुळे आम्ही स्टेजची व्यवस्थित व्यवस्था केलेली आहे, जेणेकरून लांब लांब येणाऱ्या कार्यकर्त्यांना उन्हाच्या झळा पोचू नयेत. हा आमच्या दृष्टीने एक ऐतिहासिक दिन आहे. अजितदादांनी जो निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयाच्या आता परीक्षा निवडणूक ज्या वेळेला ते त्यावेळेला आपण जे निर्णय घेतो तो जनतेला आवडला का नाही हे त्याचं जनतेने उत्तर द्यायचं असतं. आम्हाला खात्री आहे की जेवढ्या जागा महायुती महाराष्ट्रात लढवणार आहे त्या जवळजवळ सगळ्याच्या सगळ्या निवडून येतील आणि त्या सगळ्यामध्ये बारामतीची जी सीट आहे ती सर्वोच्च मताने आम्ही निवडून आणण्याचा कार्यकर्त्यांनी आणि जनतेने चंग बांधलेला आहे.
जोरदार सभा होणार आहे, आपल्या या सभेवर लक्ष असणार आहे. अजिंक्य धायगुडे, Jai Maharashtra News, Pune.